नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 19व्याला सुरुवात करतो आहे, ज्याचं की शीर्षक आहे शिकवण. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया सार्थ श्रीमद दासबोध दशक 19वे शिकवण. हा दशक लोकसंग्रह करू इच्छिणाऱ्या नेत्याची भगवद्गीता आहे असे म्हणणे अतिशयोक्ती होणार नाही. महंत किंवा निस्पृह हा श्री समर्थांचा समाजनेता होय. लोकांना संसार व्यवस्थित करायला शिकविणे, नीतिधर्माचे आचरण करायला लावणे, समाजासमोर उत्तम व्यक्तिमत्वाचा आदर्श ठेवणे, दुसऱ्याचे दुःख न पाहवल्याने सदैव परोपकाराला सिद्ध असणे, राजकारण असो, धर्मकारण असो किंवा समाजकारण असो, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये विवेकाचीच कास धरणे, वाणीमध्ये गोडवा ठेवून जिकडे तिकडे जनप्रियत्व संपादन करणे, बहुजन समाजाला भगवंताच्या नामाला लावून स्वरूप सन्मुख बनवणे, एकांत आणि लोकांत यांचा समतोलपणा राखून आपल्या हातून घडणे शक्य असणारे कार्य चटकन करून टाकणे, आपल्या संगतीत राहणाऱ्या माणसात सुंदर बदल घडवून आणणे, अत्यंत निस्पृहपणाने वागणे, आत्मज्ञानाचा जिव्हाळा सतत ताजा ठेवणे वगैरे कितीतरी उत्तम गुण नेत्याच्या अंगी असायला हवेत. ज्याप्रमाणे एखादा बाप आपल्या सगळ्या मुलाबाळांची काळजी वाहतो, त्याचप्रमाणे श्री समर्थांनी वर्णन केलेला समाजनेता अगदी तितक्याच आपलेपणाने सर्व लोकांची चिंता वाहतो आणि त्यांची आतून व बाहेरून उन्नती करण्यासाठी नाना तऱ्हेचे उपाय योजतो. त्याच्यापाशी विद्वत्ता असते, वक्तृत्वकला असते, स्वतः उत्तम वागण्याची सवय असते, त्यामुळे त्याच्या बोलण्या चालण्यात कोठेही विसंगती आढळत नाही. भगवंताच्या पायी स्वतःच्या स्वार्थाची आहुती दिली असल्याकारणाने श्री समर्थांचा नेता कोणाला कधीही काहीही मागत नाही. सगळे लोक सुखी असावे इतकीच त्याची वासना शिल्लक उरते. मानवी जीवनात जे भव्य आहे, पवित्र आहे, उत्तम आहे, धर्माला अनुसरून आहे आणि भगवंताला प्रिय आहे, तेवढेच त्याला आवडते आणि जन्मभर तेच तो लोकांना शिकवतो. ज्या समाजात असा एक नेता निर्माण होतो तो समाज प्रगतीच्या मार्गावर त्वरित वाटचाल करतो हे सांगणे न लगे.
दासबोधात लोकसंग्रहाच्या कलेचे वर्णन करणारी लोकप्रिय वचने जागोजाग विखुरली आहेत. परंतु या दशकामधील वचने जितकी मराठी लोकांच्या तोंडी बसली आहेत तितकी इतर नाहीत. ती वचने पुढील आहेत. 1. काया बहुत कष्टवावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावूनी सोडावी काही एक. 2. जगामध्ये जगमित्र जिव्हेपासी आहे सूत्र, कोठे तरी सत्पात्र शोधून काढावे. 3. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे, ऐसी ही विवेकाची उत्तरे ऐकणार नाही. 4. तो परोपकार करिताची गेला, तो पाहिजे ज्याला त्याला, मग काय उणे तयाला भूमंडळी. 5. दुसऱ्याच्या दुःखे दुखवे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, आवघेची सुखी असावे ऐसी वासना. 6. भावास भाऊ उपदेश देती, पुढे पुढे होते फजिती, ओळखीच्या लोकात महंती मांडूची नये. 7. उत्कट भव्यतेची घ्यावे, मळमळीत अवघेंची टाकावे, निस्पृहपणे विख्यात व्हावे भूमंडळी. 8. तस्मात लौकिकी वर्तता नये, त्यास महंती कामा नये, परमसाधनाचा उपाये श्रवण करून बसावे. 9. अभ्यासे प्रगट व्हावे, नाही तरी झाकोन असावे, प्रगट होऊन नासावे हे बरे नव्हे. 10. आपणास उपाधी मुळीच नाही, ऋणानुबंधे मिळाले सर्वही, आल्या गेल्याची क्षिती नाही, ऐसे झाले पाहिजे. 11. काही गलबला काही निवळ, ऐसा कंठित जावा काळ, जेणे करिता विश्रांती वेळ आपणासी फावे. 12. <clears throat> जो दुसऱ्यावरी विश्वासला, त्याचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला तोची भला. 13. घटासी आणावा घट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी.
14. जैसास तैसा जेव्हा भेटे तेव्हा मजालसी थाटे, इतुके होते परिधनी कोठे दृष्टीस न पडे. 16. जितुके काही आपणासी ठावे तितुके हळूहळू शिकवावे, शहाणे करुनी सोडावे बहुत जन. 16. धकाधकीचा मामला कैचा घडे अशक्ताला, नाना बुद्धी शक्ताला म्हणोनी शिकवाव्या. 17. कीर्ती पाहता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, केल्या विण काहीच नाही कोठे तरी. 18. संसार मुळीच नासका, विवेके करावे नेटका, नेटका करिता पिका होत जातो. हरिओम. चला तर मग आता दशक 19व्यामधील समास पहिलाचं वाचन आपण सुरुवात करूया, ज्याचं की शीर्षक आहे लेखन क्रिया निरूपण. मानवी जीवनात ज्ञान प्रसार होण्यास आणि ज्ञान कायम टिकण्यास लेखन क्रियेचा सर्वांपेक्षा अधिक उपयोग झालेला आहे. जोपर्यंत छापण्याची कला अवगत नव्हती तोपर्यंत सारे ग्रंथ हाताने लिहून काढावे लागत. अर्थात ग्रंथलेखकाला ताडपत्राला, कागदाला, शाईला आणि लेखणीला फार महत्त्व होते, हे बरोबरच आहे. ज्या लेखकाचे हस्ताक्षर सुंदर वळणदार असे त्याच्या हातचे ग्रंथ पुष्कळ खपत. श्री समर्थांचे काळापर्यंत भारतीय समाजात ग्रंथलेखनाचे काम ब्राह्मणांकडे असे. ग्रंथाच्या प्रती करून ज्ञानाचा प्रसार करण्याची सामाजिक जबाबदारी त्यांच्यावर होती. उत्तम कागद, उत्तम शाई, उत्तम अक्षर, उत्तम बहिरंग असलेले उत्तम ग्रंथ लोकांपुढे ठेवणाऱ्यास समाजात विशेष मान्यता होती. ही दृष्टी ठेवून या समासाकडे पाहणे अवश्य आहे. श्री समर्थांना लेखन वाचनाची आवड होती. ग्रंथसंग्रह करणे त्यांना पसंत होते, म्हणून अक्षर कसे असावे, ग्रंथ कसा लिहून काढावा, कागद कसा तयार करावा, ओळी कशा आखाव्या, शाई कशी व कोणती वापरावी, ग्रंथामध्ये चित्रे कशी घालावी, बोरू कसे तयार करावे इत्यादी गोष्टी थोडक्यात पण स्पष्टपणे येथे सांगून ठेवल्या आहेत. सध्याच्या ग्रंथयुगात छापण्याच्या कलेमध्ये विलक्षण प्रगती झाल्यामुळे त्या गोष्टीचे महत्त्व तितकेसे उरले नाही. तरी पण सुशिक्षित माणसाचे अक्षर सुंदर, स्पष्ट व वळणदार असावे या गोष्टीला आज देखील किंमत आहे, यात शंका नाही.
चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध, दशक 19वे, समास पहिला, लेखन क्रिया निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. सुंदर व वळणदार अक्षर काढायला शिकावे असा आग्रह करून मग ग्रंथ कशा पद्धतीने लिहून काढावा याचे सविस्तर वर्णन श्री समर्थ आता येथे करतात. ब्राह्मणे बालबोध अक्षर घडसुनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती. ब्राह्मणाने बाळबोध अक्षर घोटून घोटून सुंदर करावे, ते अक्षर पाहून चतुरांना समाधान वाटावे. वाटोळे सरळे मोकळे वोतले मसीचे काळे, कुळकुळीत वरी चालित्या ढाळे मुक्त माळा जैशा. अक्षर वाटोळे मोकळे सरळ असावे, ते काळ्या शाईने लिहिलेले असावे, काळे कुळकुळीत दिसावे, ओळी अशा दिसाव्या की जणू काय त्या मोत्यांच्या माळाच आहेत. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुलीम वेलांड्या. प्रत्येक अक्षर नीट लिहिलेले असावे, प्रत्येक शब्दात सारखे अंतर असावे, काने व आडव्या मात्रा देखील नीट असाव्या, त्याचप्रमाणे रफार व वेलांट्या नीट पाहिजेत. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेंची लिहिले ऐसे वाटे. ग्रंथ आरंभ करताना पहिल्या अक्षराचे जे वळण आहे तेच वळण ग्रंथ संपेपर्यंत ग्रंथ एकाच टांकाने लिहिलेला आहे असे वाटावे. अक्षराचे काळेपण टाकाचे ठोसरपण, तैसेंची वळण वाकाण सारिखेंची. ग्रंथातील अक्षरांचा काळेपणा, टांकाचा टणकपणा आणि अक्षरांची वळणे व वांकणे ही आरंभापासून अखेरपर्यंत एकसारखी असावी. वोळीस वोळी लागेना, आरकुली मात्रा भेदीना, खालिले वोळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर. ओळीला ओळ लागू नये, रफाराने मात्रेचा छेद करू नये, अक्षरांचा खालच्या ओळीला स्पर्श होऊ नये, तसेच अक्षर लांबट असू नये. पान शिशाने रेखाटावे, त्यावरी नेमकची लिहावे, दुरी जवळी न व्हावे अंतर ओळीचे.
शिशाने पानावर रेघा आखाव्या, त्यावर ठरलेली शब्दसंख्याच लिहावी. सर्व ओळींच्यामधील अंतर अगदी सारखे असावे. ओळी दूर व जवळ नसाव्या. कोठे शोधासी आडेना, चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना लेखकापासुनी. कोठे शोध घालायचा असेल तर अडचण पडू नये. लिहिण्यामध्ये शोधूनही चूक सापडू नये. लिहिण्यामध्ये लेखकाने हेळसांड केली असे कधी घडू नये. ज्याचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपोन, जनासी पडे मोहन ऐसे करावे. ज्याचे वय लहान आहे त्याने फार जपून लिहावे. आपण लिहिलेले लोकांना पाहण्याचा मोह होईल असे लिहिलेले असावे. बहुबारीक तरुणपणी कामानये म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे. तरुणपणी फार बारीक अक्षर लिहिलेले चालेल, पण म्हातारपणी ते उपयोगी पडत नाही, म्हणून मध्यम आकाराचे अक्षर काढण्याची सवय करावी. भोवते स्थळ सोडून द्यावे, मधेंची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे नलगेची अक्षर. आपण जे लिहितो त्याच्या भोवती मोकळी जागा सोडावी. मध्ये छान, स्पष्ट व ठसठशीत लिहावे. कालांतराने कागद झडला तरी अक्षरे सुरक्षित राहावी. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा, प्राणीमात्रास उपजे हेवा, ऐसा पुरुष तो पहावा म्हणती लोक. अशा रीतीने ग्रंथ अगदी जपून लिहून काढावा. लोकांना त्याचा हेवा वाटला पाहिजे. इतका सुंदर ग्रंथ लिहून काढणारा कोण पुरुष आहे, त्याला एकदा पाहावा असे लोकांना वाटले पाहिजे. काया बहुत कष्टवावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावूनी सोडावी काही एक. अशा प्रकारे ग्रंथ लिहून देण्यामध्ये आपले शरीर खूप झिजवावे. आपल्या मागे आपली उत्तम कीर्ती उरेल असे वागावे. लोकांना आपल्याबद्दल उत्कंठा लागेल असेच आपण करावे. यानंतर आता लेखन साहित्याचे वर्णन श्री समर्थ येथे करतात. घट्ट कागद आणावे, जपोन नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामे असावे नाना परी. चांगला घट्ट कागद आणावा, तो काळजीपूर्वक नीट खळावा, त्याच्यावर लिहिण्यासाठी लागणारे नाना प्रकारचे सामान जवळ असावे. सुऱ्या कातऱ्या जागाईत, खळी घोटाळे तागाईत, नाना सुरंग मिश्रित जाणो निघ्यावे.
सुऱ्या, कात्र्या, समास, फळ्या, खळ, घोटा, खळ लावण्याचा ब्रश, चाकूला व सुरीला धार करण्याचे सुरेख रंगाचे दगड या वस्तू नीट चांगल्या पाहून घ्याव्या. कागद गुळगुळीत करण्यासाठी त्यास खळ लावीत. कागद घोटण्यासाठी लाकडाचा घोटा वापरीत. ब्रशासारख्या साधनाने कागदाला खळ लावीत. चाकू, कात्री, सुरी यांना धार लावण्याचे सहाणेसारखे रंगीत दगड मिळत. अजूनही ते मिळतात. <clears throat> नाना देसीचे बरू आणावे, घटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगाचे आणावे, नाना जिनसी. निरनिराळ्या देशातून बोरू मागवावे. त्यापैकी जे घट्ट, टणक, बारीक व सरळ असतील ते वापरायला घ्यावे. अनेक रंगांचे अनेक प्रकारचे बोरू जवळ ठेवावे. नाना जिनसी टाक तोडणी, नाना प्रकारे रेखाटणी, चित्र विचित्र करणी, सिंसे लोळ्या. बोरूची टोके तोडण्यासाठी अनेक प्रकारच्या टाक तोडणी असाव्या. अनेक प्रकारच्या ओळी आखण्याच्या पट्ट्या असाव्या किंवा रूळ असावे. लिहिलेला ग्रंथ सुंदर दिसावा यासाठी अनेक प्रकारची चित्रे काढावी व कलाकुसर करावी. वजनासाठी शिशाच्या गोळ्या ठेवाव्या. हिंगुळ संग्रही असावे, वाळले आळीते पाहोन घ्यावे, सोपे भिजवूनी वाळवावे, संग्रह मसीचे. हिंगूळ आपल्या संग्रही ठेवावे. वाळलेला अळता पाहून जवळ ठेवावा. निरनिराळ्या शाईचे सोपे भिजवून वाळवावे व संग्रही ठेवावे. हिंगूळ एक लाल रंगाचा पदार्थ आहे. पारा, गंधक व लाख यांच्या मिश्रणापासून तो तयार करतात. ग्रंथाचा आरंभ व शेवट व ग्रंथातील आकडे यावर तो लावतात. अळिता म्हणजे कापसाचा वाळवलेला रंगीत बोळा. लाखेपासून तयार केलेल्या तांबड्या रंगामध्ये कापसाचा बोळा भिजवून तो वाळवून ठेवायचा. जरूर लागेल तेव्हा पाण्यात टाकला की तांबडी शाई तयार होते. सोपा म्हणजे शाईत बुडवून ठेवलेली चिंधी. पूर्वी निरनिराळ्या रंगाच्या शाईमध्ये चिंध्या भिजवून त्या वाळवून जवळ ठेवीत. निरनिराळ्या शायांचा संग्रह करण्याची अशी पद्धत होती. तगटी इतिश्रया कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या उंच चित्रे. ग्रंथ लिहून पुरा झाला म्हणजे शेवटी इतिश्री असे लिहावे. सुरत किंवा मलबार बंदरातून आलेल्या उत्तम प्रतीच्या सागवानाच्या फळ्या घोटून घोटून समान व गुळगुळीत कराव्या. त्याच्यावर उत्तम प्रकारची सुंदर चित्रे काढावी.
नाना गोप नाना बासने, मेण कापडे सिंदूर वर्णे, पेट्या कुलपे जपणे पुस्तका कारणे. ग्रंथ लिहून झाल्यावर तो चांगल्या तऱ्हेने बांधून ठेवणे फार अवश्य असते. म्हणून त्यासाठी अनेक प्रकारचे गोफ किंवा रेशमाचे विणलेले दोर, ग्रंथ बांधण्यास अनेक प्रकारची वस्त्रे, शेंद्री रंगाचे मेणकापड, पेट्या, कुलपे वगैरे ग्रंथ जपून ठेवण्याची साधने संग्रही असावी. त्या काळी पुस्तके बांधून घेण्याची पद्धत नव्हती. सगळी पाने सुटी असत. शिवाय ग्रंथ कपाटामध्ये न ठेवता पेट्यांमध्ये ठेवीत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले येथे आज दशक 19व्यामधील समास पहिल्याचे वाचन पूर्ण झालेले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम.